For all M P S C Marathi grammar, visit site marathi grammar dot com.
नमस्कार. चला, आज मराठी व्याकरणातली एक खूप इंटरेस्टिंग आणि तितकीच महत्वाची गोष्ट समजून घेऊया. ती म्हणजे प्रयोग. ओके, तर सुरुवातच करूया एका सोप्या प्रश्नानं, जो अनेकांना पडतो. मराठीत काही वाक्यांमध्ये क्रियापद म्हणजे वर्ब असं सारखं का बदलत राहतं? हे बघा, श्याम पेरू खातो. आता यातला कर्ता म्हणजे श्याम याला बदलून सीता करूया. वाक्य काय झालं? सीता पेरू खाते. पाहिलं, क्रिया तीच, कर्म पण तेच, पण क्रियापद खातोचं खाते झालं. हा जो बदल आहे ना, बस हाच आपल्याला प्रयोग या कन्सेप्टकडे घेऊन जातो. तर कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यातलं हे जे कनेक्शन आहे, ही जी जोडणी आहे, तिलाच व्याकरणात प्रयोग असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हे ते रूल्स आहेत जे ठरवतात की क्रियापदाचं रूप नेमकं कसं असणार. ओके, तर हे सगळं सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत ते बघूया. आधी प्रयोग म्हणजे काय ते समजून घेऊ, मग त्याचे तीन मुख्य प्रकार बघू, कर्तरी, कर्मणी आणि भावे, आणि शेवटी या तिघांची एक मस्त तुलना करू. चला तर मग सुरुवात करूया मूळ संकल्पनेपासून. प्रयोग म्हणजे नक्की काय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, मराठी व्याकरणात प्रयोगाचे तीन मेन प्रकार आहेत. आपण आता ते एक एक करून समजून घेणार आहोत. तर आपला पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग. नावावरूनच कळतंय नाही का? कर्ता म्हणजे इथे वाक्याचा खरा हिरो, खरा बॉस हा कर्ता असतो. सगळं काही त्याच्या भोवतीच फिरतं. रूल्स अगदी सिंपल आहे. जसा कर्ता बदलेल तसं क्रियापदाला बदलावंच लागतं. म्हणजे कर्ता जणू काही राजा आहे आणि क्रियापद त्याचा सेवक. अच्छा, मग हा कर्तरी प्रयोग ओळखायचा कसा? तर त्याच्या काही सोप्या खुणा आहेत. पहिली म्हणजे कर्ता नेहमी त्याच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये असतो. त्याला कुठलाही प्रत्यय म्हणजे ने किंवा ला असं काही लागलेलं नसतं. आणि दुसरी खूण म्हणजे क्रियापद बहुतेक करून वर्तमान काळात म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये असतं. आता हे बघा, इथे एकदम क्लिअर होईल. कर्ता आहे श्याम, तर क्रियापद झालं खातो. कर्ता बदलून सीता केला तर क्रियापद झालं खाते. आणि कर्ता अनेक वचनी ते केला तर क्रियापद झालं खातात. म्हणजे कर्ता बदलला की क्रियापद बदललंच पाहिजे. हाच आहे कर्तरी प्रयोग. आता ह्यात पण दोन छोटे प्रकार आहेत. पहिला सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक म्हणजे ज्यात कर्म किंवा ऑब्जेक्ट असतं. उदाहरणार्थ, ललित पाणी पितो.
आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक म्हणजे ज्यात कर्म नसतं, जसं की चिमणी उडाली.
चला, आता पुढच्या प्रकाराकडे वळूया, कर्मणी प्रयोग. इथे ना सगळा सीन बदलतो. वाक्यातली पावर कर्त्याकडून थेट कर्माकडे शिफ्ट होते. म्हणजे आता कर्म जे म्हणेल तसंच क्रियापदाला वागावं लागतं. कर्मणी प्रयोगात एक गंमत आहे. इथे क्रियापद कर्त्याला अजिबात भाव देत नाही. ते थेट कर्माशी दोस्ती करतं. याचा अर्थ काय? तर कर्माचं लिंग किंवा वचन बदललं की क्रियापद पण आपलं रूप बदलतं. आता हा प्रयोग कसा ओळखायचा? याच्या खुणा कर्तरीपेक्षा एकदम वेगळ्या आहेत. सगळ्यात मोठी खूण म्हणजे कर्त्याला ने, शी असा कुठला तरी प्रत्यय हमखास लागलेला असतो आणि कर्म मात्र त्याच्या मूळ रूपात म्हणजे प्रथमा विभक्तीत असतं. हे उदाहरण पाहिलं की सगळं क्लिअर होईल. कर्ता बघा, रामाने तिन्ही वाक्यांमध्ये सेम आहे. पण कर्म जेव्हा आंबा होतं तेव्हा क्रियापद झालं खाल्ला. कर्म बदलून चिंच केलं तर क्रियापद झालं खाल्ली आणि कर्म आंबे केलं तर क्रियापद झालं खाल्ले. पाहिलं, क्रियापद पूर्णपणे कर्माच्या कंट्रोलमध्ये आहे. आणि आता वळूया तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकाराकडे, भावे प्रयोग. हा तर सगळ्यात वेगळा आणि स्वतंत्र विचारांचा आहे.
भावे प्रयोगातलं क्रियापद कसं असतं माहितीये? ते एका न्यूट्रल अंपायरसारखं असतं. त्याला कर्ता किंवा कर्माशी काय देणं घेणं नसतं. कर्ता बदलो नाही तर कर्म, ते आपलं रूप अजिबात बदलत नाही. ते आपल्याच धुंदीत असतं.
याला ओळखायची सगळ्यात सोपी खूण म्हणजे क्रियापदाचा तो ठामपणा. इथे कर्ता आणि कर्म दोघांनाही विभक्ती प्रत्यय लागलेले असतात आणि क्रियापद मात्र आपल्या ठरलेल्या एकाच रूपात राहतं. ते कोणाचंच ऐकत नाही. उदाहरण बघा, रामाने रावणास मारले. आता यातला कर्ता बदलून सीतेने रावणास मारले असं जरी केलं तरी क्रियापद मारले हे तसंच राहतं. म्हणजे त्याच्यावर कर्त्याच्या बदलाचा काही फरक पडत नाही. तर आपण आता तिन्ही प्रयोग पाहिले. कर्तरी प्रयोग, जिथे कर्ता बॉस आहे, कर्मणी प्रयोग, जिथे कर्म बॉस आहे आणि भावे प्रयोग, जिथे क्रियापद स्वतःच बॉस आहे. चला, आता या तिघांमधला फरक एका नजरेत बघूया.
हा तक्ता म्हणजे सगळा खेळ आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? क्रियापद कोणाचं ऐकतं? कर्तरी प्रयोगात ते कर्त्याचं ऐकतं, कर्मणी प्रयोगात कर्माचं आणि भावे प्रयोगात ते कोणाचंच ऐकत नाही. एवढं एक जरी लक्षात ठेवलं ना, तरी प्रयोग ओळखणं खूप सोपं होऊन जाईल. म्हणूनच शेवटी लक्षात काय ठेवायचं की प्रयोग म्हणजे काय? तर कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यातलं एक नातं, एक रिलेशन. बस एवढंच.
चला तर मग आता एक छोटासा प्रश्न. आपण जे काही शिकलो त्या.